थंबनेल तर तुम्ही बघितलाच असणार, तर अगदी बरोबर. तर गरमीचा मोसम सुरू होत आहे आणि बाजारमध्ये भरपूर प्रमाणामध्ये द्राक्षे येत आहेत. तर तुम्ही त्या द्राक्षांचा या दोन पद्धतीने वापर केला तर असा महागडा एक पदार्थ बनेल जो तुम्हाला बाजारातून आणण्याची कोणतीही गरज लागणार नाही. तर तुम्ही हा पदार्थ बनवून वर्षभर घरामध्ये स्टॉक करून पण ठेवू शकता, जो अजिबात खराब होणार नाही. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हा पदार्थ बनवण्यासाठी मी इथे एक किलो द्राक्षे घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आता आपल्याला हे जे द्राक्षे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी ते द्राक्षे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामधील जे चांगले द्राक्षे आहेत ते व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. जे खराब द्राक्षे असतात त्यांचा इथे आपल्याला वापर अजिबात नाही करायचा आहे. तर मी ते चांगले द्राक्षे व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत आणि इथे मी चार कप द्राक्षे घेतलेले आहेत. मग सर्वात आधी आता आपल्याला हे जे द्राक्षे आहेत ते स्टीम करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे जे इडली बनवण्याचं भांडं असतं त्याचा वापर केलेला आहे. तर या साच्यामध्ये आपल्याला हे जे द्राक्षे आहेत ते घालायचे आहेत. तर आता मी इथे दोन्ही साच्यामध्ये हे द्राक्षे व्यवस्थित घातलेले आहेत. तर तुम्ही हा पदार्थ बनवण्यासाठी हे जे द्राक्षे आहेत ते गरम पाण्यामध्ये बॉईल करून पण घेऊ शकता. तर मी इथे इडलीच्या भांड्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इडलीचं भांडं गॅसवर ठेवायचं आहे आणि यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी व्यवस्थित बॉईल झाल्यानंतर यामध्ये हे दोन्ही जे साचे आहेत ते ठेवायचे आहेत आणि वरती प्लेट ठेवून आता हे द्राक्षे आपल्याला दहा मिनिटांपर्यंत स्टीम करून घ्यायचे आहेत.
तर आता इथे हे जे द्राक्षे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत, स्टीम झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक जर्मनची प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटवरती हे जे स्टीम केलेले द्राक्षे आहेत ते ठेवायचे आहेत. तर मी इथे लहान प्लेटचा वापर केलेला आहे, तर तुम्ही यापेक्षा मोठ्या प्लेटचा पण इथे वापर करू शकता. तर व्यवस्थित या प्लेटवरती हे द्राक्षे आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे. मग आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये दोन कप मीठ घालायचं आहे आणि तीन चार मिनिटापर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे द्राक्षाची आणि याच्यावरती परत एक प्लेट ठेवून आता हे द्राक्ष आपल्याला पंधरा वीस मिनिटापर्यंत बेक करून घ्यायचे आहेत. तर हे जे द्राक्ष आहेत ते व्यवस्थित बेक झालेले आहेत की नाही ते आपल्याला मध्ये मध्ये बघत राहायचं आहे. तर आता इथे हे थोडेसे बेक झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला परत त्याच्यावरती प्लेट ठेवायची आहे आणि आता हे पूर्णपणे बेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि यामध्ये हे जे अर्धे स्टीम केलेले द्राक्ष आहेत ते अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचे आहेत. तर मी इथे ताटाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही इथे कॉटनच्या कपड्याचा पण वापर करू शकता. तर मी अर्धे द्राक्षे इथे बेक करण्यासाठी ठेवलेले आहेत आणि अर्धे द्राक्षे ताटामध्ये ठेवत आहे. तर मी इथे हे जे स्टीम केलेले द्राक्ष आहेत ते ताटामध्ये व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे जे ताट आहे ते उन्हामध्ये ठेवायचं आहे. तर आता हे ताट आपल्याला चोवीस तासापर्यंत उन्हामध्ये ठेवायचं आहे आणि हे जे द्राक्षे आहेत ते व्यवस्थित आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर आता इथे हे द्राक्षे ठेवून आपल्याला वीस मिनिटं झालेले आहेत. तर हे जे द्राक्षे आहेत ते व्यवस्थित बेक झालेले आहेत आणि ह्या मनुका तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे जे द्राक्षे आहेत ते उन्हामध्ये न वाळवता झटपट असे हे मनुका बनवून तयार करू शकता.
हे द्राक्षाचं ताट ठेवून आपल्याला आता उन्हामध्ये एक तास झालेला आहे आणि हे जे द्राक्ष आहेत ते थोडे थोडे वाळलेले आहेत. तर आता इथे हे जे द्राक्ष आहेत ते दोन दिवसाचे आहेत आणि या मनुका पूर्णपणे बनवून तयार झालेल्या आहेत. तर पूर्ण या मनुका ज्या आहेत त्या व्यवस्थित वाळलेल्या आहेत. तर मग तुम्ही अशा दोन ट्रिकचा वापर करून घरच्या घरी ह्या मनुका बनवून डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता आणि तुम्हाला बाजारातून मनुका आणण्याची कोणतीही गरज लागणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझा व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.